रावणाचा पराभव करून घेतला वानरांच्या कंड का वानरांनी केलाय? करून घेणारा दिसलाय का करणारी दिसल्यात? मग चालणारी दिसत्यात का चालवणारा दिसतोय? चालवणारा आम्हाला तुम्हाला कुणी चालवलंय? मग आता चालवणार आहे त्याच्याकडे आमचं कितपट म्हणजे लक्ष पोचतंय? एकूण आता जर बघितलं तर मी तुम्हाला काय वचन सांगितलंय या चिंतनाला? काय सांगितलंय? व्यवहारातलं सांगितलंय की जेवणाऱ्याची भूक वाढणाऱ्याच्या हातात. आता का मागायचं नाही देवाकडे? काय देव शाना का अडाणी? सर्वज्ञ आहे का अल्पज्ञ आहे? आणि आम्ही कसं आहे? सर्वज्ञ आहे का अल्पज्ञ आहे? भीतीच्या पाठीमागलं काय कळतंय का आम्हाला? पुढं उद्या काय होणार आहे कळलंय काय? आज काय झालंय कळलंय काय? आज माझ्या.